ठाकरेंचं सरकार आलं तरी मला काही मिळणार नाही. उद्धव ठाकरेंची उद्या सत्ता येईल पण मला काहीच मिळणार नाही. कार्यकर्त्यांना वाटतं मला काही मिळेल, पण तुम्हाला आज सांगून टाकतो मला काही मिळणार नाही, असं मोठं विधान ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव करतायत. त्यांनी उद्धव ठाकरेंच्या विरोधात नाराजी व्यक्त केली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना भाजप नेते त्यांच्यावर टीका करायचे, पण उद्धव ठाकरेंनी ज्यांना मंत्रिपद दिले त्यामधील किती नेत्यांनी त्यावेळी तोंड उघडली असा सवाल जाधवांनी करत मला मंत्रिपद मिळालं नाही तरी मी लढल्याचा दाखला दिलाय. भास्कर जाधव चिपळूणमध्ये कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते. यावेळी बोलताना भास्कर जाधव म्हणाले की थोडासा संभ्रम निर्माण झालाय, खूप वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत, त्यामुळे याबाबतचा खुलासा करणं गरजेचं आहे. उद्या उद्धव ठाकरेंची सत्ता येईल, पण तुम्हाला काय वाटतं यात मला काय मिळेल? तुम्हाला आजच सांगून टाकतो, मला काही मिळायचं नाही आणि मी त्यांच्याकरता लढतच नाही, त्यामुळे मला त्याचं दुःखच नाही. ज्याची अपेक्षाच मी केली नाही ते मला मिळणार नाही याचं दुःख काय मला वाटणार? भास्कर जाधव म्हणाले, मी जो लढतोय तो काही मिळेल या आशेने लढत नाही. मिळायचं होतं तर मला दोन हजार एकोणीसला मंत्री करायला हवं होतं, कारण सगळ्यात सिनियर मीच होतो. पूर्वी शरद पवारांनी मला मंत्री केलंच होतं ना, इथं मला केलं नाही. मी कधीतरी माझ्या भाषणात याचा उल्लेख केला का, असा सवाल देखील भास्कर जाधवांनी ठाकरेंना केला. तसंच उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना भाजप नेते त्यांच्यावर सकाळ दुपार टीका करायचे, त्यावेळेला ज्यांना मंत्रिपद दिली होती त्यामधील किती जणांनी तोंड उघडली होती. मला मंत्रिपद मिळालं नाही तर मीच लढलो होतो असं देखील भास्कर जाधवांनी सांगितलं. पक्ष फुटला तेव्हा गटनेता म्हणून माझाच दावा होता, पण त्यावेळी मला गटनेता केलं नाही तेव्हा मी काही बोललो नाही. त्यानंतर भाजपला विरोध करणारा मी एकटा होतो. वीस तारखेला मतदान झालं, मी एकवीस तारखेला इथेच होतो. त्यानंतर उद्धव ठाकरेंना फोन आला, मी मुंबईला गेलो. उद्धव ठाकरे यांच्या वर्षा बंगल्यावर बैठक झाली होती. त्या बैठकीत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना मी सरळ सांगितलं, तुम्ही भाजपसोबत गेलात तर मी तुमच्यासोबत नसणार. सर्व गेले तरी चालतील, आपण दोघे राहिले तरी चालतील, परंतु भाजप विरोधात आपण लढत राहू असं आपणास उद्धव ठाकरे यांनी सांगितल्याचं भास्कर जाधव यांनी सांगितलं.